अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोलापुरात सोने खरेदीसाठी सोन्याच्या दुकानात नागरिकांनी गर्दी केली होती. डफरीन चौकातील पूना गाडगीळ अँड सन्स दुकानात सोने खरेदीसाठी नागरिकांची गर्दी पाहायला मिळाली. सोन्याचे दर 1 लाखांपर्यंत पोहोचले असले तरी आज अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोलापुरातील सोन्याच्या दुकानांमध्ये नागरिकांनी खरेदीसाठी गर्दी केली होती. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर खरेदी केलेली कुठलीही वस्तू अक्षय टिकते, त्यामुळेच आपण सोन्याचे मंगळसूत्र खरेदी केल्याची माहिती ग्राहक महिलेने दिली.
मी नेहा संदीप पाटील आज अक्षय तृतीयानिमित्त सोने खरेदी करण्यासाठी आलेला आहे. तर आज मी मंगळसूत्र खरेदी केलेली आहे. या 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे आणि असं म्हटले जातं की अक्षय तृतीयाला सोनं खरेदी केलं की अक्षय्य होतं. मग त्यानिमित्तानं मी हा मंगळसूत्राचा असा महत्त्वाचा दागिना खरेदी करण्यासाठी इथं आलेली आहे.
आज अक्षय तृतीया असल्यामुळे पुना गाडगीळ यांच्याकडे आम्ही खरेदी करण्यासाठी आलेले आहे. असं म्हणलं जातं की अक्षय तृतीयेला जे कोणी सोनं खरेदी करत आहे ते वृद्धांगण वाढत जात आहे. जसं धान्य कापून पहिला देवाला चढवलं जातं, असं अक्षय तृतीयेला जर सोनं खरेदी केलंच त्या सोन्याचं घरामध्ये प्रमाण वाढत जातं. असं एक आपल्या संस्कृतीमध्ये तशी प्रथा आलेली आहे. त्यानिमित्त आज आम्ही इथे खरेदी करण्यासाठी आलेलो आहे.
सोन्याची खरेदी हा सर्वांसाठी उत्तम पर्याय असून भविष्यात आणखी सोन्याचे भाव वाढतील. आजच्या दिवशी मंगळसूत्र आणि वेढणी खरेदीकडे नागरिकांचा कल होता, अशी माहिती पूना गाडगीळ अँड सन्सचे जोशी यांनी दिली.
नमस्कार, मी जितेंद्र जोशी, पुना गाडगीळ आणि सन्स सेल्स हेड म्हणून इथलं काम बघतो. अक्षय तृतीयाचा तुम्ही म्हणलात तसा चांगला प्रश्न आहे. अक्षय तृतीयाचा उत्तम प्रतिसाद आहे, कारण हा जो मुहूर्त आहे हा 3.5 मुहूर्तापैकी हा गणला जातो. त्याच्यामुळे लोकांचं ह्याच्यामध्ये प्री प्लॅन करून की नाही लोकांचं बाईंग होत असतं. ही जी आत्ता आपण जी गर्दी बघतोय ही दर वाढू देत नाही तर कमी होऊ देत, पण गुंजभर सोनं जसं आपण पूर्वी म्हणायचो तसंच 1 ग्रॅम, 2 ग्रॅम, 5 ग्रॅम प्युअर gold आणि छोट्यातला छोटा का दागिना हाऊस म्हणून का होईना हा घेतला जातो. त्याच्यामुळे ही सगळी गर्दी दिसते. त्यामुळे उत्तम प्रतिसाद तर मिळालेलाच आहे. आज जर तुम्ही बघितलात तर आता 96-97 हजाराच्या दरामध्ये आपण पोहोचलेलो आहोत. म्हणजे ऑलमोस्ट आता 1 लाख रुपये तर झाल्यातच जमा आहे, GST वगैरे धरला तर. पण हेच जर तुम्ही गेल्या वर्षीचं कंपॅरिझन केलं तर साधारण 70-72 हजाराच्या आसपास आपण त्यावेळेस अक्षय तृतीयेला होतो. हा जो काही फरक तयार झालेला आहे 20, 22, 25 हजार रुपयाचा, हा फरक थोडासा वजनांमध्ये कमी प्रमाणात की नाही लोकांचा कल दिसतो, पण इन्व्हेस्टमेंट अँगल आणि पुढे जाऊन अजून वाढण्याचे होप्स, त्याच्यामुळे हा उत्साह आजही टिकून आहे आणि कदाचित पुढे सुद्धा जाऊन टिकून राहीलच.
सोलापूर शहर जिल्ह्यासह बाहेरील जिल्ह्यातील महिला आणि नागरिक येथे सोने खरेदीसाठी आले होते. आज 95,500 रुपये सोन्याचा दर असतानाही नागरिकांनी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर खरेदीला पसंती दिली.